माझं म्हणणं एवढंच आहे चौदा गावचा स्टँड दोन हजार सोळासारखी सोळा साली आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठराव घेऊन त्यांना समावेश करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आणि आता तुम्ही जर बोलणार तुम्हीच सांगणार की चौदा गावांना समावेश करा आणि तुम्हीच सांगणार आता ते चौदा गावांना आम्ही समावेश करणार नाही मग त्यावेळेस दोन हजार सोळा साली कुठल्या शासनाने यांना जी आर दिला होता का नगरपालिकेला तुम्ही चौदा गाव समाविष्ट करा म्हणून का कोणी त्यावेळेच्या कोणी त्यावेळेस मला माझ्या मा, आयडियाप्रमाणे त्यावेळेस सोळा साली आ, जे मुख्यमंत्री होते त्यांनी आज्ञा दिली होती का की तुम्ही चौदा गाव समाविष्ट करा म्हणून मग तुम्ही चौदा गावचा समाविष्ट करायचा नगरपालिकेने ठराव घेतलाच हो, कशाला त्यावेळेस मी सुद्धा ऑपोजिशन लिडर होतो आणि त्यावेळेस तो, तो के ठराव आणला म्हणजे आम्हाला कोणालाच ना महासभा आहे महासभेमध्ये आहे त्यावेळेस तो विषय आणायचा के ठराव आणि मंजुरीला टाकायचा आणि मंजूर करून घ्यायचा आता ते बरं झालं की त्यावेळेस चौदा गावची लोकं आले होते सभागृहामध्ये बसायला त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं आणि आमचा असं असं ठराव येतं माझं म्हणणं आहे कोणाला तरी आपल्या त्यांच्या तोंडात पाणी द्यायचं आणि परत तोंडातलं पाणी काढून घ्यायचं याला काय अर्थ नाही आहे माझं म्हणणं हेच आहे चौदा गावामध्ये शासकीय जमीन आहे चौदा गावामध्ये पाण्याचा स्त्रोत्र आहे चौदा गावामध्ये आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे सिडको आहे डी सी आहे त्यांना जागा ॲक्वायर करून शासकीय जमिनी ॲक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो एवन कशाला इकडं आमच्या नव्या मुंबईमध्ये आढोली भुतवली तर ती तीनशे साडेतीनशे एकर जमीन आहे जी तीनशे एकर जमीन आहे ती शिडकोमार्फत ॲक्वायर करावी ती जर शिडकोमार्फत जर ॲक्वायर केली आमच्या पट्टीतील गावचा आपला गावांचा विषय जो साडेबारा टक्केचा पेंडिंग विषय तोसुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणारं उत्पन्नाच्या माध्यमातून चौदा गावचा विकाससुद्धा होऊ शकेल हे हे सर्व गोष्टी समोर आहेत काय आतापर्यंत वेगळ्याच्या आणि मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार पाचपर्यंत आमच्याबरोबर चौदा गावची लोकं होती दोन हजार सात साली ही एकोणतीस गावाला जोडली गेली तेव्हा दोन हजार सात साली कोण पालकमंत्री होता तिथला कोण आमदार होता ह्या सर्व गोष्टी विचारत घ्यायला पाहिजे ना तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एकदा एक बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नको आहे मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे माझं म्हणणंही आहे पण यांना आत्ताच का सुचलं ही गोष्ट मग घ्यायचीच नव्हतं ना त्यावेळेस दोन हजार सोळाला का सुचलं नाही यांना दोन हजार सोळाला का सुचलं नाही महासभेत का ठराव आणला मग त्यावेळेस जर आपल्याकडे सात हजार करोड जमा असतील तर तेव्हाच मग चौदा गावाला घ्यायला पाहिजे होता मग तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते तेव्हा घेतला का ते दिलेले ते ठरावामध्ये तुम हो दिले दिले वाचा तुमच्याकडे दिले थारा थे थारा थे। ते ठरावाची टॉपी त्याच्यामध्ये माझा उत्तांत आहे त्याच्यामध्ये बघा आरती तर गणेश नाईक काय काय बोले त्यांच्या मुलाबद्दल बोले मुख्यमंत्र्यांना बोले सुदैवाने मुख्यमंत्री झाले बोलले अरे कोणाबद्दल काय आणि त्यांच्या बोलण्यामध्ये एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे अशीच भाषा होती कुठं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून कुठं भाषा पण नव्हती मी बोलत नाही की साहेब बोला म्हणून पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून असं कुठं त्या पी सीमध्ये कुठं तसा उच्चार पण नव्हता आणि मुलाचा मुलगा उभा राहिला डॉक्टर श्रीकांत शिंदे चौदा साली चौ चौदा साली खासदार बनले आणि हे चौदा चौदा गाव हे दोन हजार सातला एकोणतीस गावांना अटॅच झाला मग त्याचा संबंध पण काय नव्हता हो सतरा प्लाझा टेंडर काढून कोणी विकला हिरानंदानीचा ठराव करून हॉस्पिटलला जागा कोणी दिल्या या जर सर्व जर तुम्ही इतिहास काढला तर नव्या मुंबईची कोण लूट करते तुम्हाला समजेल नव्या मुंबईमध्ये आज नवी मुंबई जशी शिरकोणी वसवलेली वस्ती तशी एम आय डी सीमध्ये मध्ये झोपडपट्टी तर होणारच आहे पण आज कंपन्या बंद पडून त्या ठिकाणी आता टावर उभे राहिले आहेत मग त्यांना का निर्बंध काय टाकले नाही यांनी टाकायला पाहिजे होतं ना यांनी या कुठल्याच गोष्टी यांनी केलेल्या नाहीत एक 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 आम्ही सर्व नगरसेवकांनी आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आमच्या तो तोपुद्धा विषय आम्ही देणार आहोत आम्हाला माहिती आहे की नव्या ते अन्याय होता कामा नाही नव्या ते अन्याय होता कामाने तसंच चौदा गावच्या भूमिपुत्रांवरती पण अन्याय होता तर त्यांना आपण घेतलं आहे कारण शेवटी मोठ्या भावाची भूमिका घेऊन त्यांना जर एकत्र घेतला असेल तर त्यांच्यावरती पण त्यांचं डेव्हलप होण्यासाठी पण पर आपण पर्याय काढले पाहिजे आणि पर्याय आपल्याकडे भरपूर आहेत कारण त्याच्यामध्ये काय मग तुम्ही घेतलाच सुळाला जो ठराव केला मग कुठल्या याच्याने तुम्ही ठराव केला आपण आपल्यासमोर पाहिजे ना